सकल धनगर समाज महाराष्ट्र राज्य मानोरा तालुकाच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. धनगर समाजाला अनुसूचित जमाती एस टी जात प्रमाणपत्र वितरित करण्याच्या आदेशाबाबत शासन निर्णय काढण्याच्या अनुषंगाने राज्यस्तरीय रास्ता रोको आंदोलन मानोरा तालुका धनगर समाजाच्या वतीने करण्यात आला. धनगर समाज महाराष्ट्रात पिढ्यानपिढ्या मेंढपाळ व पशुपालक म्हणून कार्यरत आहेत. एकोणीसशे छप्पन साली अनुसूचित जमातीच्या एस सी एस टीच्या यादीत धनगड नावाची जमात दाखल करण्यात आली, ज्यामुळे धनगर जमात अडुसष्ट वर्षांपासून त्यांच्या संवैधानिक हक्कांपासून वंचित राहिला आहे. धनगड नावाची जमात अस्तित्वात नसतानाही ही चूक घडली आहे, असे विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले व रास्ता रोको आंदोलन करून शासनाच्या निदर्शनास आणून दिले. यावेळी धनगर समाजाचे तालुक्यातील पदाधिकारी उपस्थित होते. विजय पाटील, वासुदेव काजळे, सुरेश परांडे, श्याम डोळस, नरेंद्र काजळे, अनिकेत लवटे, नंदू खोड, अभिजित डाकोरे, हर्षजी हर्षजित जा डाकोरे, गोविंदराव काजळे, राजू चव्हाण, राजू काजळे, पप्पू खोड, अजय ढोक, रमेश पुसांडे, उत्तम जराडे, हर्षल पराडे, जीवन मात्रे असे एक न अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. विशेष प्रतिनिधी किशोर राठोड, मानोरा.